नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Yojana दूत, तुम्ही बघत आहात नवीन योजना यूट्यूब चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाकडून राबवल्या जाणाऱ्या बांधकाम कामगार योजनेची तुम्ही जर नोंदणी केली असेल तर मित्रांनो तुम्हाला सुद्धा घरकुल मंजूर होते. घरकुल मंजूर झाल्यानंतर घरकुल बांधण्यासाठी मित्रांनो तुम्हाला जागा आवश्यक असणार आहे, म्हणजेच तुमच्या नावी जागा असणे आवश्यक आहे. जर मित्रांनो तुमच्या नावी जर जागा नसेल तर सुरुवातीला तुम्हाला 50,000 रुपयाचे अनुदान मिळत होते, म्हणजेच घरकुल मिळण्यासाठी तुम्हाला जागा असणे आवश्यक आहे आणि ती जागा खरेदी करण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला 50,000 रुपयाचे अनुदान मिळत होते. पण आता मित्रांनो तुम्हाला 50,000च्या ऐवजी 1 लाख रुपये जागा खरेदी करण्यासाठी मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्ही जर नोंदीत बांधकाम कामगार असाल तरच तुम्हाला या ठिकाणी बांधकाम कामगार मंडळाकडून घरकुल बांधण्यासाठी अनुदान दिले जाते आणि घरकुल बांधण्यासाठीच नाही तर तुम्हाला जागा खरेदी करण्यासाठी सुद्धा अनुदान दिले जाते. मित्रांनो, घर बांधण्यासाठी ग्रामीण भागातील नोंदीत बांधकाम कामगारांना अटल बांधकाम कामगार आवास योजना अंतर्गत 1,50,000 रुपयाचे अनुदान मिळते, म्हणजेच तुम्हाला घरकुलसाठी 1.5 लाख रुपयाचे अनुदान मिळते. जागा खरेदी करण्यासाठी यापूर्वी तर 50,000 रुपये मिळत होते, पण आता तुम्हाला 1 लाख रुपये जागा खरेदी करण्यासाठी मिळणार आहेत. मित्रांनो, असे टोटल तुम्हाला 2,50,000 रुपये एवढे तुम्हाला नोंदीत बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला 2,50,000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. पण मित्रांनो, अटल बांधकाम कामगार आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही नोंदीत बांधकाम कामगार असणे आवश्यक आहे. जर तुम्ही नोंदीत बांधकाम कामगार नसेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही मित्रांनो. म्हणजेच समजा तुम्ही अगोदर 1 वर्ष, 2 वर्षे किंवा 3 वर्ष अगोदर तुम्ही नोंदणी केली होती ॲज अ लेबर म्हणून, पण मित्रांनो तुम्हाला प्रत्येक वर्षी रिन्यू करायचं असतं. तुम्हाला ते रिन्यू केल्यानंतर मग या योजनेचा लाभ घेता येतो. तुमचं जर रिन्यू झालं नसेल मित्रांनो तर आय बटनवरती तुम्हाला व्हिडिओ दिसेल. जर तिथे व्हिडिओ जर नसेल दिसत तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नंतर भेटेल आणि व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ पाहून रिन्यू करचाल आणि रिन्यू केल्यानंतर तुम्हाला सुद्धा 2,50,000 रुपयाचा लाभ घेता येईल. मित्रांनो, तुमची रिन्यूची नोंदणी असू द्या किंवा फ्रेश नोंदणी असू द्या, ही नोंदणी तुम्हाला मोबाईलमध्ये सुद्धा करता येते. आता मोबाईलमध्ये कसं करायचं ह्यावरती सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दिसेल, आय बटनवरती त्याची लिंक आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. जर तुमचा फ्रेश फॉर्म असेल म्हणजे तुम्ही प्रथमच बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करत असाल तर कसं करायचं, तो डॉक्युमेंट काय लागणार आहे, A to Z गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, तो तुम्ही पाहून नोंदणी करून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. पण मित्रांनो, बांधकाम कामगार म्हणून तुमची नोंदणी करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे 90 दिवसाचे प्रमाणपत्र. म्हणजेच हे तुम्हाला कंत्राटदार किंवा तुम्ही त्याला ठेकेदार म्हणू शकता किंवा ग्रामसेवक, ठीक आहे, या दोन व्यक्तींकडून तुम्हाला मित्रांनो ही 90 दिवसाचे प्रमाणपत्र मिळते आणि त्या 90 दिवसाच्या प्रमाणपत्रावर त्यांचा सही आणि शिक्का आवश्यक आहे.
त्याचबरोबर तुम्हाला आधार कार्ड, बँकेचं पासबुक, रेशन कार्ड इत्यादी डॉक्युमेंट तुम्हाला स्कॅन करून तुम्हाला अपलोड करायचे आहेत. कसं ते A to Z मी तुम्हाला प्रोसेस या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ पाहून नोंदणी करण्याच्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ पाहून घ्या, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला 32 योजना सांगितलेल्या आहेत. म्हणजेच तुम्ही बांधकाम कामगार म्हणून 32 योजनांचा लाभ घेऊ शकता. एका बांधकाम कामगाराला 5 लाखापर्यंतचा लाभ घेता येतो. कसा आणि कोणकोणता लाभ आहे ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे.